टक्के नफ्याने विकली, जर तीच खुर्ची पस्तीस टक्के नफ्याने विकली असती, पहिल्यांदा तीस टक्के नफ्याने म्हटलं, नंतर पस्तीस टक्के, म्हणजे याचा अर्थ वेगळ्या ठिकाणी दोन वेगळे वेगळे नफे आहेत, बरोबर आहे. तर त्याला दोनशे रुपये जास्त मिळाले असते तर खुर्चीची खरेदी किंमत काय? तर याचं सूत्र काय आहे? खरेदी किंमत बरोबर इथं काय जास्तीची रक्कम गुणिला शंभर भागीला नफ्यातील फरक, बरोबर आहे.
किंमत
नफ्यातील
फरक
फरक काय आपली जास्तीची रक्कम इथं
दोनशे
दोनशे रुपये जास्तीची रक्कम आहे गुणिला शंभर, नफ्यातील फरक तीस वजा पस्तीस, सॉरी पस्तीस वजा पस्तीस वजा तीस म्हणजे दोनशे गुणिला शंभर आणि हा फरक झाला पाचचा, तिथे झाला पाच चोक वीस, ठीक आहे, चाळीस झाले इथं, चाळीस गुणिला शंभर किती झाले चार हजार.
तीस चार
चार हजार आपली काय झाली असती खरेदी किंमत झाली असती. तशाच पद्धतीने दुसरे गणित बघा की गीताने एक साडी दहा टक्के नफ्याने घेतली. किती टक्के नफ्याने घेतली?
दहा.
दहा टक्के. जर ती साडी वीस टक्के नफ्याने विकली असती तर चारशे रुपये जास्त मिळाले असते. आता आपण सूत्र न लिहिता नाही का काय करूया बघूया. खरेदी किंमत, खरेदी किंमत बरोबर जास्तीची रक्कम किती आहे बाळांनो?
चारशे.
किती आहे?
चारशे.
चारशे आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. आणि मग काय करायचं आपण चारशे याने किती मल्टिप्लाय करावं लागेल शंभर.
शंभर.
आणि आता डायरेक्ट बघा की तुमची वीस टक्के नफा आणि इथं दहा टक्के नफा, पहा वीस टक्के इथं दहा टक्के आणि इथं वीस टक्के, काय करावं लागेल वजाबाकी वीस मधून काय करावं लागतील वीस मधून दहा गेले दहा राहिले, ठीक आहे.
दहा. दहा.
आता बघा हे शून्य हा, हा शून्य कटला आणि इथं चारशे गुणिला चारशे गुणिला दहा म्हणजेच किती झाले चार हजार आपली काय असते खरेदी किंमत असते.
चार.
काय असते?
खरेदी किंमत.
तर अशा पद्धतीने आपल्याला ज्यावेळेस फरक वेगळा वेगळा दाखवला जातो नफ्याचा, पहिल्यांदा एक नफा नंतर एक नफा आणि जास्तीची रक्कम काही जर उरलेली असेल तर सरळ खरेदी किंमत काढत असताना काय करायचं, जे वर आहे ती जास्तीची रक्कम गुणिला शंभर आणि मग भागे भागाकारामध्ये काय करायचं, जो काही नफ्यातला फरक आहे त्यांना भागायचं, म्हणजे आपल्याला खरेदी किंमत मिळून जाते. ओके.